ही हिला कशाला घेतलायस? ये काय को चाहिए इसमें?
ती पाहिजे, ते तो मेन मेंबर आहे.
मेन मेंबर आहे. कं तुम्ही आम्ही सारे खवय्यामध्ये होतास काय तुम्ही?
हा, ते माझेच भाऊ बहीण खवय्ये सगळे.
भावकीतले आहेत तुमच्या?
माझे भाव घेतले सगळे. त्याच्यावर मोदक ठेवायचे.
ह्या हिला, ह्या बहिला, ह्या दुडदुडा हिला बघ.
म्हणजे त्याच्यात
बाबले हाय ये, बाबले हाय ये. आम्ही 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 व्हिडिओ आम्ही व्हिडिओ काढूया, आम्ही व्हिडिओ वाली स्माइल दे. <laughs> तर मित्रांनो थांब, शांत बस.
ते पुरण घे या पुरणाचं बाजू
तर मित्रांनो, आता आपला मोदकाचा, कुठले मोदक? हा, उकडीच्या मोदकांचा व्हिडिओ चालू होत आहे.
उकडीचे.
तर तुमच्या लाडक्या काकी नाही, काकी विकी लाडक्या विकी काय नाही. तर आपण आता उकडीचे मोदक कसे बनतात ते बघूया.
हे देवा, का
रिपोर्टर नाही, कॅमेरामॅन भावेश के साथ
गॅस बीस बंद आता बघूया.
शंभर टक्के व्हिडिओग्राफी. चला बघूया. ठ्यू हेल्पर, आमच्या मंडळातला हेल्पर.
चमचो आणा एक.
मंडळाच्या काकी, तुम्ही काय करताय आता?
आता हे पीठ आम्ही भाजवून घेतलं
हां
मोदकाचा. आता हा चांगला मळून घेतो.
आहे, हे घाण पाणी आणलं नाही बघ.
मीठ नको झाला बाजूला.
शी, Reject reject. ही बघ आली. ही हिला कशाला घेतलायस? ये काय को चाहिए इसमें?
ती पाहिजे, ते तो मेन मेंबर आहे.
मेन मेंबर आहे. कंटेंट, कंटेंटचा विषय.
कंटेंट आहे. पीठ चांगला मळून घ्यायचा लागता ना. पीठ उकळलेल्या पाण्यामुळे पाणी घालून पीठ भागवून घेतला आहे मोदकाचा.
हा हा
आता तो चांगला मळायचा असा रगडून, त्याच्यामुळे कसे ते पाती पण चांगले येतात, फुटत नाही ना.
हा हा.
जरा तेल घालायचं त्याच्यात.
तुम्ही आम्ही सारे खवय्यामध्ये होतास काय तुम्ही?
हा, ते माझेच भाऊ बहीण खवय्ये सगळे.
भावकीतले आहेत तुमच्या?
माझे भाव घेतले सगळे. हे सगळे एकजीव करून घेतला. आता हे इकडे पास केला
मेन माणूस, ओ जी, ट्रिपल ओ जी.
मेन मेन सगळे
लिज्जत पापडवाला बनवतायत का हे?
ते मळून घेतले सगळे. ते तेल जरा लावायचं हातात चिकटाचं.
दोन दोन शब्द बोला पिठाबद्दल. हे तुम्ही पीठ मळताय की कोणाचा राग काढताय? <laughs>
दोन थांब.
कामावरून इरार करूचा लागला मग तो राग येलो. म्हणजे आता पीठ रागान रागान मळतं जोर जोरात, त्याच्यामुळे त्या पीठ पण मस्त, त्याच्यामुळे त्या पीठ पण मस्त नरम होता.
कामावरतून आलेत साहेब, दमून दमून भागून आलेत.
आपला फायदा पण होता ना, त्यांचा राग येलो त्याच्यामुळे आमचा फायदा होता.
देख रे हो, मास्टर माइंड, मास्टर माइंड. मग आता पुढची प्रोसेस काय आहे?
पुढची प्रोसेस आता ते पीठ मळतं. ही आता मी जरा पाना धुवून का जरा ही हळदीची पानं ही कापून घेतली.
ही कुठली पानं आहेत? ही पिवळी का नाहीत?
ही पिवळी नाही, पिवळी पिकलेली पानं असतात ती, ही ताजी पानं.
हळद पिवळी असते ना?
हळद पिवळी असतात, पण ही आम्ही स्वतः झाडा लावली आहे ती हळदीची.
खय
बागेत आमच्या, आमची बाग आहे ना आमच्याकडे.
बागेत?
हो, बाकी आता हळदीची पानं हळद लावली आहे. ही पानं अशी चाळणीत लावायची, अशी लावायची, त्याच्यावर असे
पाटल्या झाला.
ह्या बईला, ह्या बईला, ह्या दुडदुडा इला बघ.
मोदक ठेवायचे. म्हणजे त्याच्यात
बाबले हाय ये, बाबले हाय ये. आम्ही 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 व्हिडिओ आम्ही व्हिडिओ काढूया, आम्ही व्हिडिओ काढूया. मग हे आता ह्याच्यात मोदक ठेवायचे.
आता याच्यात मोदक ठेवायचे.
मोदक हयत.
बनवतो ते का पीठ मळतं.
हो साहेब लवकर, आजच्या तारखेक होत ना.
सोनू हे घे, हे खा तू पीठ खा.
पीठ खा, पीठ बीठ पण खाता तुमचा मांजर.
पीठ बीठ सगळं आम्ही शिकवलं ते का. पीठ खा, भात खा, घरात जे काय शिजत तेवढा खा. बाहेरच्या काय भेटणार नाही, बाहेरच्या अनाक स्पर्श नाही करायचं, बाहेरचं ते पोटा बिघाडतात.
मग आता श्रावण, आता तुम्ही त्याका चिकन बिकन काय खाऊ घालतास काय?
काय सगळं बंद करून टाकलं आम्ही.
किती
श्रावण आम्ही नाही खायचं, त्यांनी पण नाही खायचं.
मांजराक चालता त्याका काय होता, त्या पीठ पण खाता. बघा बघा बघा, संगत का असर भाई के संगत का असर.
सोनू खाली बस, नीट बस, मांडी घालून बस, बशा मांडी घालून.
मांडी कशी घालतात ते का माहित आहे काय पण. <coughs>
घे आता कोण करून.
पीठ अपना रेडी हो चुका है दोस्तों. तो पीठ मळने वाला रिपोर्टर, रिपोर्टर दोन आणि मेन मेन माणूस साचान.
ते हे आणू काय साचा आणू, साचा आणू
साचा घे का हातीत कर, हातीन कर.
हातान करूया.
मग मग आता मोदकाचं पीठ रेडी झालंय.
हे सा
मोदक कसे बनतात ते तुम्हाला काकी दाखवते.
हां म्हणजे हे असं गोळा घेतला, त्याचं असं व्यवस्थित कोलपी करून घेतली
हा हा,
एवढं जाड.
आणि अशी मुरड घालायची.
हे का काय म्हणतात, मोरड घालायचे.
मुरड घालणे.
बरं काय काय शब्द होत तुमचे.
आमच्या मालवणी लोकांचे शब्द असे एवढे आहेत ना
काम पच्चीस
की काम पच्चीस हसान हसान मरशाल. बघा झालं मोदक तयार
झालो पण असंच खायचो,
झालो. उकडायचो असंच कसं करणार मग.
उकडूच लागता. बरं.
ह्या पानावर असं ठेवायचं.
हाव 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 हाव.
चा बरे भक्कम करायचे. दोन खालास तरी परत तिसरं कोण मागायचा नाही. तेलाचा हात लावायचो जरा,
Okay bro,
असे करत जायचा.
hacker hacker in the house. I killer वाली स्माइल दे. <laughs> अभी अपन भी बनाएंगे तो देखते कैसे बनाते. चलो चलो खायला या.
चलो बाय, खायला या.
बायला काय बाय काय मी दाखवतले आता कसं बनवतोय तो. हॅकर आपण बनाएगा अभी.
चल तू पण बनव पटापटा. माझी वेळ कशी कशी आहे.
आमच्या जातीतली असली तर अं, करीत बरोबर, नाही तर नाही तर शिक शिकूच लागतला.
माझी माझी गर्लफ्रेंड माझी गर्लफ्रेंड मुसलमान आहे मित्रांनो.
हो
मुसलमान लोकांमध्ये मोदक नाही करत.
घे त्याच्यातलं पीठ आणि कर गोळ.
माका गोळो करून दी माका. आयता आयता दी मी करतो.
धर हे घे, हम्म. तेलाचा हात लाव, चिकटणार नाही. दे गुळ माझ्याकडे, हाताक लाव होतेच.
काय लावते यार?
हा
इथे बघ कराटे खेळतो. पी ह्याचा ह्या जास्त झाला ह्याच्यात.
काय काय जास्त नाही झाला, गुळ का चिकीचा आहे, डीमार्टचा गुळ आहे ते चांगला.
मोदक ओपी बरोबर आहे बघ.
जास्त झालं खोबरं
बरोबर.
मग दबाव कसो असोच ना.
थोडं जर ते का दबव. हा, राहू दे चल. बायको आमच्या जातीतली असली तर तिका का शिकवचा लागताला नाही, मग ती बरोबर करतली.
जातीतली म्हणजे तुझी
मराठी आमची मालवणी. द्या गुळ
गावची गावची पोरगी आहे, बघून बघून ठेवा. मग मालवणची कुठली पोरगी असेल तर सांगा मित्रांनो.
आधी कमवूक शिक, बायको भेटतली.
वधूवर सूचक मंडळात नाव टाका. दिलीप परब नाही, भावेश परब. दिलीप परब यांचं लग्न झालेले आहेत आणि ते बसून आता पीठ मळत आहे. बरोबर बनवतोय ना मी?
मस्त.
इज्जत आहे की नाही मला? समाज में इज्जत आहे की नाही अपने को?
हिला नाही तरी चालायचं, करू शिकायचं. येत नाही मग मागे नाही रावायचं. मागे राहिलं तर कधीच काही येणार नाही. काय येत नाही असं शोध लावायचो.
मग शोध लावलोय मी. कसलो जा
कुठलो
कसलो तरी लावलंय.
भात नाही चालत ना, उसळ बनवलंय.
जर
मोदक होत. काही भाकरी बांधलेली आहे की काय या किती त्याचा जड
हायला हे बो चुरा केला ना पप्पा तिचा.
काय हे बघा, गोळो बघा की तो.
मग गोळा मला त्यांनीच करून दिला.
मोठं झालं तर कर, छोटं करायचं.
हा बा, हा पण तेवढाच आहे. मेहनत माझी फुकट घालवलीस पाच मिनिटाची. तार तिकडे धांग तिकडे धांग दुगडू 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 धांग.
खवईमध्ये जायचं असलं तर असं पटापट हात पण चालला होय, तोंड चालतात असं तोंडच चालणार नाही.
थांब तुम राम सारे खवई, आम्ही सारे खवई. दार उघड भये, दार उघड. होम मिनिस्टर बांदेकर पैठणी घेऊन आला. होम मिनिस्टर शाळेला उशीर होतोय. Home minister
पाच गॅस होती ठेवते पटापट.
आता उकडूचा तर दाखवचा ना अजून.
नाही आता काय दाखवचं नाही, झाला दाखवून.
दाखवचा काय नाही झाला.
मग आता आता अशा प्रकारे बनलेले आहेत.
हम्म
आता हे आता उकडीचे म्हणजे उकडी म्हणजे आम्ही आता हे वाफेवर बॉईल होणार म्हणून त्याला उकडीचे मोदक बोलतात.
सही रे.
मग ते सांगा नको.
कुठे होतात तुम्ही आधी?
दुबईला
दुबईला. आजच लँड झाले नालासोपाऱ्याला. नालासोपाऱ्या विमानतळ काय खय डोंगरावर काय तुमच्या बाजूच्या?
असा होते काय. हम्म.
ते इच्छापूर्तीच्या इथे ते मोठं मैदान आहे ना तिकडे.
आवाज काय दिलो नाही तो विमानाचो? प्रायव्हेट चॉपर आहे काय?
हम्म. गपचूप उतारतात आता. बरोबर सगळे असतात ना पोलीस बिलीस, पोलीस पारो असतात.
पोलीस पण असतात.
हा.
कशात ते मिलिटरीतच काय?
ते मिलिटरी झाडू मारू.
झाडू मारणारे पगार किती घेता माहिती आहे तुमका?
मग बघ ते काय ती सेवा आहे. झाडू मारणं म्हणजे काय आहे?
आणि मिलिटरी
सेवा आहे ती.
सेवा कसली?
सेवा कसली म्हणजे?
मंदिरात मंदिरात मारतात काय?
अरे विमानात मार ना तर मंदिरात मार, सेवा ही सेवाच असते.
तू काय शाळेत होता? भरतगड हायस्कूल नंबर दोन.
आता आम्ही दारोदार फिरून लोकांना लोणची वगैरे विकतो. हे काय करतो? सेवा करतो लोकांची. जरी पैसे जरी घेतले तरी.
लोणचं घ्या, डायलॉग मार. लोणचं घ्या, पापड घ्या, मार डायलॉग मार. बच्ची के दिल में डायलॉग मार ना. बच्ची के दिल में,
बच्ची के दिल में पिप्पानी
बच्ची के दिल में पिप्पाणी, चुम्मा रे चुम्मा.
दे.
बस झाली, एवढे कोण खातला?
कोण खाता ते दोघ जण जेवचे नाही. तुका सगळ्याच आळस
दोनच तर दोन. मग अशी सेवेक बसलोय उपासना करू. झोपलोस काय?
झोपलंस काय म्हणजे माळ हातात घेऊन झोपलेली माळ ती हात हे पुढे जायचंच नव्हती.
देवा शपथ नाही मी झोपलेलं. काय झोपलेलं का डोक्यावर पडलंस काय तू?
तर तेवढा तरी करता. तर तू काय करतो? तू देवाक साधं जप मार तुका सांगितलं एक घे घेतोस कुठल्या एका टायमाला.
देवाची सेवा आम्ही मनातून करतो.
हम्म जशी तुमका देवा टाइम भेटतो देवासाठी टाइम नाही,
ज्याच्या मनी चित्त वसो तोच खरा पांडुरंग.
दहा मिनिटं देवासाठी नाही देऊ शकत.
तर मित्रांनो आपले मोदक रेडी झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. वन साइड एकदम टुरुम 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 टुरुम.
तुरुम तुरुम बोलतो माणसं उपाशी.
आता हे मोदक उकडणार, उकडल्यावर खाणार. आता उकडल्यावर तुम्हाला फायनल लुक दाखवतो आणि ही व्हिडिओ संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी दारू प्यायल्यासारखं वाटतं काय? नाही, पण मी ओके आहे, मी ओके. चुम्मा रे चुम्मा.
ह्यो तो कोणी केला ना तर बघ बाय माझे या खाल्यानंतर माणूस दुसऱ्या दिवशी उठाचा नाही.
मग आता तुम्ही मोदक हे काय करणार, उकडणार?
हे आता उकडणार, याच्यावर असं पाणी मारायचा.
ओ हो, भाजीवाल्याकडे कामाला होतात का तुम्ही?
आम्ही सगळीकडे भाजी गळे सगळी कामं करतो आम्ही.
ओके, तर भेटूया एक तासानंतर.
थंड झालं कोथिंबीर मिरची थंड होते ना, एकदम थंड होते.
चल बस कर आता.